श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 405. दायबासाचे नगर व लहान गाव सारखेच भासण्याचे अज्ञान. सर्वज्ञांचा ज्यावेळी पैठणला भोगनारायणाच्या देवळात काही दिवस मुक्काम होता, त्यावेळी तेथून सर्वज्ञ चांगदेवाच्या देवळाकडे जाताना दायंबा सर्वज्ञांना पाहून आम्ही चांगले आणि सर्वज्ञही चांगले असे आपल्या मनात म्हणत सर्वज्ञांना बघून आडवे आडवे जात असत. एखाद्या वेळी सर्वज्ञांदेखतच पान सुपारीचे विडे खाऊन आम्ही कमी नाही अशी थोरी मिरवायचे. मागे वेरूळला त्यांना सर्वज्ञांपासून अकृत्रिम आनंदाचा संचार झाला होता. मग ते कारंजखेड्याला सर्वज्ञांच्या दर्शनाला आले तेव्हा सर्वज्ञांनी त्यांचे मागचे समानतेने वागण्याचे दोष निदर्शनास आणले. सर्वज्ञांनी सांगितले, भोजा काय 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 भोजा काय भोजा भोजा आम्हाला बघून आडवा आडवा जात असतो. दायंबा म्हणाले, जी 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 हे तेव्हा की. एखाद्या वेळी सर्वज्ञ म्हणायचे, भोजा आम्हाला पाहून आम्हीही सर्वज्ञांसारखे आहोत असा थाटात वागत असतो. दायंबास म्हणाले, जी जी हे तेव्हा की. एके दिवशी सर्वज्ञ म्हणाले, भोजा काय भोजा, आजकाल त्याला वाटते माझी उंची ब्रह्मांडा इतकी वाढली. जी जी. सर्वज्ञ म्हणाले, अरे तसे नाही, दूधही पांढरे आणि ताकही पांढरे, सोनेही पिवळे आणि बेगडही पिवळे. दायंबाने सांगितले, जी जी, तर मला वेरूळला जो आनंद झाला होता तो थोर नव्हे? सर्वज्ञांनी म्हटले, तो थोर आहे, परंतु नित्य नाही. त्याने विनंती केली, जी जी, तर ज्याने नित्य आनंद मिळेल ते सांगावे जी. सर्वज्ञ म्हणाले, बाई पोर फार दिवसांनी ज्ञानदातृत्वाला योग्य झाला. मग सर्वज्ञांनी दायंबासाला अन्याय वृत्तीचे निरूपण केले. यावर आणिकही निरूपण झाले. मग दायबासाला बोध झाला. मग सर्वज्ञांनी हिरडेया बेहाडेयाचा दृष्टांत सांगितला. कोणी एकी माता असे, तियेचिया लेकरुवासी भूक नाही, माद्य पाडिले असे, म्हणून ते हिरडिया बेहाडियाचा गुडळा दे, मग तयासी भूक लागे, माद्य फिटे, मग स्तनपान दे. तसे परमेश्वर जीवास आपणच आर्ती उत्पन्न करून ज्ञान देतात. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.